जालना लोकसभा मतदारसंघासाठी मतदान साहित्य वाटप, साहित्य पोलीस बंदोबस्तासह रवाना. जालना लोकसभेसाठी उद्या दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान प्रक्रिया पार पडणार असल्याने जालना येथील I T I college येथे आज रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासूनच जालना लोकसभेतील मतदान केंद्रांना मतदानासाठी आवश्यक असणाऱ्या साहित्याचं वितरण करण्यात आलंय. जालना लोकसभा मतदारसंघातील दोन हजार एकसष्ट बूथवर मतदान होणार आहे. त्यापैकी जालना विधानसभेअंतर्गत तीनशे एकोणतीस बूथसाठी तीन हजार एकतीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस, होमगार्ड रवाना झालेत. यावेळी मतदान केंद्र अधिकारी यांना ई व्ही एम मशीन व व्ही व्ही पॅटचं व इतर साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर श्रीमंत हरकर, तहसीलदार छाया पवार, नायब तहसीलदार पी के घुगे, दिलीप सोनवणे, मयुरा पेरे, शैलबाना मार्टिन, अमृत कोकाटे यांची उपस्थिती होती. लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल हे सर्व परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत.